नमस्कार मित्रांनो, एवढी थंडी लागते मुंबईला, एवढी थंडी लागते. पहिलाच महिना आहे तरी एवढी थंडी लागते. दोन दिवसच झाले ना, दोन दिवसच झाले एवढी थंडी लागते, काय समजत नाही.
हम्म.
दोन हजार पंचवीस संपायला आलंय, दोन हजार सव्वीस मध्ये काय होईल.
थंडी होय.
स्वेटर नाही घातलं ना माणूस आकडी होऊन जाईल असं वाटतं. बर्फ पडलाय मुंबईमध्ये, मुंबईमध्येच काय सगळीकडे लई थंडी लागते मित्रांनो.
गाडी कशी चालवते तिथं?
लोक गाडी कशी चालवते काय माहिती, एवढी थंडी आहे तरी चालवतात लोक गाडी. फोर व्हीलरांचं सोडा, टू व्हीलरवाले कसे चालवत असते. मेहनत तर करावीच लागेल लोकांना, पर्याय नाही. थंडी बिंडी बघत नाही लोक मेहनतीच्या पुढे. पैसा पैसा पैशासाठी इम्पॉर्टंट आहे भाई, थंडी बिंडी काय नाही.
पैसा इम्पॉर्टंट.
ज्याला करायचं तर करतो बरोबर. आम्ही आता जेवलोय, आलोय बारा वाजता कामावरून. वाघ आलाय बारा वाजता कामावरून. आता चाललोय, जेवलो थोडं चालतो आणि झोपल, परत उठेल सकाळी. तेच रुटीन वाघाचं, वाघाचं तेच रुटीन चालू आहे सध्या.
सवय.
वाघाचा कमबॅक दोन हजार पंचवीस मध्ये होणार होता, काही कारणामुळे दोन हजार सव्वीस मध्ये गेलाय, पण कमबॅक होईल. सगळ्या जळणाऱ्या लोकांसाठी न्यूज आहे, दोन हजार सव्वीस मध्ये कमबॅक होईल आपला. मेहनत तर चालू आहे आपली मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तुम्ही पण सपोर्ट करा मित्रांनो, सपोर्ट आपला भेटत नाही, सपोर्ट भेटायला पाहिजे मित्रांनो. सपोर्ट का भेटत नाही मराठी माणसाला. आपला ब्लॉग्स मागचे आहेत, सात आठ ब्लॉग टाकले आपण, बघू बघू शकता तुम्ही. सबस्क्राईब आणि लाईक करा. चला तर फिरायला जाऊ, जेवलोय ते.
आजारी आजारी पडा होता लांब.
अशी थंडी पडली तर आजारी पडेल माणूस. पाचशेचा सहाशेचा दणका, डॉक्टराला पैसे घाला. मेडिकल काय आमचं, मेडिकल आहे म्हणून काही टेन्शन नाही, त्याच्यावरच चालते आपलं सगळं.
लयच आपण थंडी काय पण बोल, लय म्हणजे प्रमाण आहे.
लई बेकार थंडी आहे बाबा.
दोन तीन दिवसच झाले, लय थंडी लागते.
रात्रीचे वाजले बारा मित्रांनो, आम्ही जेवून चालतोय, ब्लॉग बनवते. आज काय सुटत नाही ब्लॉग बनवायचा, मेहनत करतोय. रात्रीचे बारा पण वाजलेत, बघू शकता लोक झोपली सर्व.
सगळं सामसूम पडले तरी आम्ही ब्लॉग बनवते.
झोपले.
लोक घरातून बघत असेल काय चाललंय यांचं, असत असते आम्हाला, पण आपण लोकांकडे लक्ष नाही देत. आपलं आपण चालू ठेवायचं ब्लॉग, सर्व चालू ठेवायचं आपण. आपण हसताय त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. असं वाटतं आग पेटवू शेकोटी पेकव पेटवू सारखी वाटते.
आज पेट्रोल इकडे. हा
शेकोटी पे पेटवू पण लांब आहे आपण, गाडी बिडी लपडा व्हायचा काहीतरी.
गाडी
एक तर चांगलं करायचं तर आपण याला कांड होते, त्यामुळे आपण गप्प राहायचा, गप्प आपला जमते ते काम करायचं.
सीएनजीच्या गाडी आहेत.
उद्या उद्याचं टेन्शन आहे परत, उद्या उठायचं जायचं कामाला. चाललंय वाघ कामावर उद्यापासून परत. वाघ बघते सुट्टी टाकून गावाला पळायचं चार दिवस.
जत्रेसाठी.
जाईल वाघ चार दिवस गावाला, फिरेल बिरेल मस्तपैकी, येईल परत इकडं पैसे कमवायला. <laughs> मित्रांनो चालत होतो आमच्या सोसायटीच्या बाहेर, म्हणजे कुत्र्याचं पिल्लू दिसलं. ते आताच मला वाटतं दोन तीन महिने झाले. तिला भूक लागली बिचारी, आली आमच्याजवळ, चावायला लागली. तिला वाटतं भूक लागली. गेलाय भाऊ आणायला, भाऊ जेवण आणायला गेले वाटतं, घेऊन येईल बघू, तो पण वाट बघतो. भूक लागली बिचारीला, बिचारी चावत होती, येत होती पायात. बघू कोणाला भूक लागत असेल मित्रांनो तर द्या तुम्ही, तुम्ही पण मदत करा. ते माणूस असू दे, प्राणी असू दे, कसं पण असू दे, तुम्ही पण मदत करा मित्रांनो. तुम्हाला पण, तुम्ही पण, तुम्हाला कोण पण भेटलं असं माणूस वगैरे, तुम्ही पण मदत करा मित्रांनो. थांब थांब देतो थांब भाऊ. मित्रांनो थांबलोय त्या कुत्र्याच्या पिल्लूला, तिच्या आईला पण द्यायचं आहे खाणं, म्हणजे जेवण आणायला गेलाय भाऊ. भावाची वाट बघतोय मी. तुम्ही पण मित्रांनो असं मदत करत जा. मुका मुका प्राणी बोलत नाही, प्राण्यालाच नाही माणसांना पण मदत करत जा. ती आमच्या पायात आली, ती म्हणजे असं आम्हाला वाटलं की चावते ती, पण चावत नव्हती, तिला भूक लागली होती. काही काही कधी कधी समजून जा मित्रांनो, त्यांच्या वागण्यावरून कधी कधी सो समजून जा, चावत असेल ते मुख्य, त्यामुळे त्यांना भूक लागली असेल, काहीतरी वेगळं असेल, त्यामुळे ते पण असे कधी करतात. पण चाव चावत तर नसतात ते, त्यांना वेगळंच काहीतरी सांगायचं असतं, त्यांच्या मनात असतं वेगळं, त्यामुळे ते सांगायचं असतं. बघू शकता गेलाय भाऊ आणायला, किती उशीर झालाय, टाईम लावतोय. कॉल केला त्याला दोन वेळा, येतो येते बोलतोय.
पण तुम्ही पण मित्रांनो मदत करा. रात्रीचे आता वाजले साडेबारा, एक वाजले. जायचं आहे परत, झोपायचं आहे आम्हाला. एडिट करायचं आहे व्हिडिओ, एडिट करून परत ब्लॉग पण एडिट करायचं आहे. ब्लॉग एडिट करून रील्स एडिट करायची आहे. आमचं क्रिएटरांचं असंच आहे. थंडी पण लय लागते मित्रांनो, मागासपासून लय थंडी लागते, लय बेकार थंडी लागते. दोन हजार पंचवीसला पहिले चार दिवस चालू झाले थंडीचे, ते एवढी थंडी वाढली की फेस पण फुटायला लागला आहे. भाऊ आला आहे मित्रांनो, बघा खायला घालते, भूक लागलेली बिचारीला बघा.
होतो काय याच्या पिशवीवरती?
हा होत नाही पिशवीवरती तू.
नको नको, डब्यातच खाऊन.
तर चाललोय मित्रांनो घरी, बघू शकता तुम्ही.